श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र अध्याय आदर्श आचरण कसे ते सर्व तत्व ब्राह्मणांच्या पत्नीला सांगितले व सती जावे की व्रतस्थ राहून जीवन कंठावे हे तिने स्वतःच ठरवावे असे म्हटले सती जाण्यात ते पुण्य आहे तेच व्रतस्थ राहून वैद्यव्यात राहण्यात आहे असे त्याने सांगितले त्यावेळी त्याच तिने त्यांना नमस्कार केला व कारुण्यपूर्व शब्दांनी म्हणाली हे श्रेष्ठ योगीन तुम्ही माझे मार्गदर्शक सहाय्यकर्ते आहात तुम्ही दोन्ही विचार सांगितले त्यातील वैद्य दशा आचरण्यास अत्यंत कठीण आहे मला ते झेपणार नाही सहगमनात अपार पुण्य आहे याचा मला दिलासा वाटतो स्वामी मी मनाचा निर्धार करून पती सह करीन असे म्हणून तिने त्याच्या पायावर मस्तक ठेवले व त्याचे पाय धरले त्या करुणेच्या व कृपेच्या सागर रूपी योगेश्वराने तिला उठवले व अभय देऊन म्हणाले तू तुझ्या पतीला येऊन संगमावर जा तेथे श्रीगुरूंची भेट होईल एका गुरु वाचून काळाला कोणी जिंकू शकत नाही मनात भाव असेल त्याला येते गुरुचरणांचे दर्शन घ्यावे मग तेथून परत जावे व या पती सहगमन करावे असे म्हणून त्याने त्यावेळी तिच्या कपड्याला भस्म लावले व तिचा चार रुद्राक्ष दिले आणि तिला म्हणाले दोष श... दोन रुद्राक्ष तुझ्या गळे सरात बांध नंतर दोन रुद्राक्ष तुझ्या पतीच्या कानांना बांध तुम्ही दर्शनाला जाल ते तिथे ब्राह्मण सुद्र सुक्त म्हणत असतील त्यावेळी श्रीगुरूंचे पाय फुटले जातील तेच तीर्थ घ्यावे व स्वतःच्या शरीरावर शिंपडावे तसेच ते इथे आणून प्रेतावरही प्रोशन करावे मग सहगमन करावे नदी तिरी तिने अग्निकुंड तयार करविले त्यात गोऱ्या लाकडे टाकली अग्निकुंडाजवळ तिथे प्रेत ठेवले व सुवासेना फुलावून वाने दिली ब्राह्मणांना विचारून ती स्त्री संगमावर नारायण रुपे दुसऱ्या सरस्वती होते तेथे गेली स्वामींची मनोभावी प्रार्थना करीत ती स्वामींच्या दर्शनाला निघाली समोरच्या संगमांशी एक मोठा पिंपळाचा वृक्ष होता तेथे तिला स्वामी बसलेले दिसले ती दूर उभी राहिली व तिथूनच तिने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला तेव्हा श्री गुरुने आशीर्वाद दिला तुझे सौभाग्य अडळ राहो त्यांनी असे म्हटले तेव्हा तिने आणखी एकदा नमस्कार केला तेव्हा स्वामी पुन्हा म्हणाले अष्टपुत्र भव स्वामींचे हा आशीर्वाद ऐकून सर्व लोक हसू लागले त्यांनी गुरुंना सविस्तर स्पष्टीकरण केले ब्राह्मण स्वामींना म्हणाले

संस्कार प्रेत संस्कार करू ते नका माझ्याजवळ एवढा प्रकार होत आहे तोच चार ब्राह्मण तिथे आले त्याने रुद्रसुक्त म्हणून गुरु चरणावर अभिषेक केला व शोडोपचार्य श्री पूजा केली एवढे सारे होत आहे तेथे लोक प्रेत ठेवून आले त्यांनी गुरुसमोर प्रेत ठेवले सांगितले आपल्या चरणांचे तीर्थ त्यांनी ब्राह्मणाजवळ दिले व म्हटले हे तीर्थ प्रेतावर शिंपडा त्याने प्रेताला पूर्णपणे स्थान घाला स्थान घातल्यावर श्रीगुरूने अमृतमय दृष्टीने प्रेतांनी पाहिले त्याबरोबर प्रेत सचेतन झाले जपक्षने जा उठलावं ओळखे पिळखे देऊ लागला आपण कोठे आहोत याचे त्याला आकलन होईना तेव्हा त्या स्त्रीने सर्व प्रसंगपतीला सविस्तरपणे सांगितला मग ती दोघे हात जोडून स्वामींच्या समोर उभी राहिली त्यांनी श्री गुरुंची नाना प्रकारे स्तुती केली तेव्हा श्री गुरुमूर्तीने त्यांना प्रसन्नपणे आश्वासन दिले तुम्हाला आठ पुत्र होतील तुम्ही श्रीमंत व्हाल तुम्ही दोषमुक्त झाला आहात हा देह जेव्हा अंत पावेल तेव्हा तुम्हाला मुक्ती मिळेल अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त